नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळे? तर तुम्ही बघू शकता मी पार्लरवरून आली आहे. पार्लरवरून आल्याच्या नंतर घरचा जो रुटीन असतो ना तो आहे हा सगळा. जे आंघोळ केली मी पहिला आल्याला तर पहिला मी आंघोळ करते. आंघोळ झाली की पहिला दिवाबत्ती करायला बसते, कारण दिवाबत्ती केल्याशिवाय घरामध्ये प्रसन्न वातावरण वाटत नाही. जोपर्यंत आपण देवाची पूजा अर्चना करत नाही, अगरबत्ती लावत नाही, तोपर्यंत घरात अशी एकदम एकदम असं वाटतं की नकारात्मक ऊर्जा आहे. आणि जेव्हा आपण दिवाबत्ती वगैरे करतो एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात येते आणि सगळी नेगेटिव्हिटी आपल्या घराच्या बाहेर निघून जाते. तर कोण कोण असं कामावून घरी आल्याच्या नंतर फ्रेश होऊन पूजा करतं, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. चांगलंच असतं हे खूप, कारण प्रत्येकजण करतं, कोणी करतही नसेल वेळेनुसार वगैरे. पण मी जोपर्यंत पूजा करत नाही माझ्या एक जीवात जीव येत नाही. तेच लवकर आले किंवा मी जरी लवकर आली तरी स आम्ही दोघांमध्ये कोणीही पहिला आलं तर देवपूजा करतं. ह्यांनी जरी लवकर आले तरी ते करतात. आणि सकाळचं तर हमखास तेच पूजा करतात, कारण मला किचनमध्ये भरपूर कामं असतात म्हणून सकाळचं शक्यता तेच करतात, पण संध्याकाळचं मी करते. आणि इथं दिवाबत्ती वगैरे झालेली आहे सगळे. मी देवाला प्रार्थना केली हात जोडून, देवा सगळ्यांना सुखी ठेव, त्यांच्या मागं आम्हाला सुखी ठेव, सगळ्यांची रक्षा कर, बस सगळ्यांचं चांगलं होऊ दे, त्याच्यानंतर आमचं चांगलं होऊ दे. चला तर इथं मी मटकी बटाट्याची भाजी फोडणीला दिलेली आहे. रेसिपीचा व्हिडिओ काढायला तेवढा वेळ नव्हता, कारण बरीचशी कामं असतात घरी आल्याच्या नंतर. कसं असतं, वेळ कमी असतो आणि कामं भरपूर असतात, त्याच्यामुळं सगळंच म्हणजे प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ काढता येतो असं नाही होत. पण एक दिवशी नक्कीच रेसिपीचा स्पेशली व्हिडिओ बनवून मी टाकेल. आणि हे मी सुकी भाजी म्हणजे ह्याच्यात पाणी ॲड करते मी आता, कारण पाणी टाकल्याशिवाय तर भाजी शिजणार नाही. एकदम सुकी अशी भाजी करायची नव्हती, लपतपीत करायची होती, कारण वरण आहे, चपात्या करायच्या आहेत. आता ही भाजी शिजते तोपर्यंत मी पीठ मळून घेते.
बघा मी पीठ मळायला घेतलेलं आहे. आता पीठ मळताना मी व्हिडिओ नाही दाखवू शकत तुम्हाला, कसं दाखवणार मी, मोबाईल धरणार का पाणी ओतणार आणि पीठ कढई पकडावी लागते. तर मी डायरेक्ट मळून झाल्यावरच तुम्हाला दाखवते. ओके, पीठ छानपैकी असं मळून झालेलं आहे, बघू शकता. पण लगेच मळल्या मळल्या चपात्या करायला घ्यायच्या नाहीये, मी इथं सगळे रेडी करून ठेवलेलं आहे. एक दहा मिनटं तरी, दहा किंवा पंधरा मिनटं फार फार मुरत ठेवायचं पीठ, जेणेकरून चपात्या छान मऊ लुसलुशीत बनतात. ओके, पण तोपर्यंत आपण वेगळं काहीतरी काम करू, कारण काम भरपूर आहे, खूप काम आहे. तुम्हाला जसं म्हटलेलं उद्या मला हॉस्टेलला जायचं आहे आणि मुलींचं माझ्या बहिणींचं सामान हे व्यवस्थित गोळा करून सामान ठेवायचं आहे. गोळा करून म्हणजे पॅक करून ठेवायचं आहे, पॅकिंग करून. तर एक दहा पंधरा मिनटात ते सगळं आवरून घेते, तोपर्यंत पीठ छानपैकी मुरेल, जाऊन आपण चपात्या करू.
तर मी घेतलेले आहे दोघींचे पण जे साड्या मी देणार आहे त्यांना नेसायला, त्याचे जे ब्लाऊज आहेत ते फिटिंग करायला घेतलेले आहेत, कारण त्या दोघी पण बारीक आहेत जरा अंगाने आणि माझे ब्लाऊज थोडेसे जास्त मोठे आहेत. तर ते आता मी फिटिंग करून घेते, अल्टर करते. माझ्याच घरी मशीन आहे, मी ब्लाऊजसुद्धा शिवते, पण आता मला पार्लरमुळे वेळ भेटत नाही, नाही तर पहिला मी स्वतःचे ब्लाऊज स्वतःच शिवायचे. आता मी बाहेर शिवण्यासाठी टाकते ब्लाऊज, पण पहिला मी स्वतःच शिवायचे. आणि ना शिलाई मशीन प्रत्येकाच्या घरामध्ये असावी, छोटीशी का होईना, कारण पहिला बघा जुन्या काळामध्ये ना शिलाई मशीन लग्नामध्ये द्यायचेच द्यायचे हमखास. <laughs> पण ही माझ्या लग्नात नाही आली, माझ्या मिस्टरांनीच घेतली आहे. पण खूप मदत होते शिलाई मशीन असल्यावर. एनी टाईम आपल्याला अर्जंटमध्ये कोणतेही कपडे अल्टर करायचे असतात, ड्रेस, ब्लाऊज, गाऊन वगैरे, तर खूप मदत होते आपल्याला शिलाई मशीनीची. म्हणजे मला तर खूप गरजेची वाटते ही शिलाई मशीन. तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये सांगा. तर चला आता तुम्हाला सांगितलं जसं मी उद्या हॉस्टेलला जाणार आहे, तर ते जे साड्या नेणार आहे तुम्हाला गेल्या व्लॉगमध्ये मी सांगितलं की तुम्हाला मी साडीचा पण फोटो किंवा व्हिडिओ दाखवते. तर ही आहे ती एक साडी ज्याचा लॉंग ब्लाऊज आहे, म्हणजे लॉंग हाताचा ब्लाऊज आहे आणि ही साडी मला प्रचंड आवडते खूप. दोन्ही पण साड्या आवडतात जी दुसरी देणार आहे, पण आधीच्या साडीचा तुम्हाला ब्लाऊज दाखवते. खूपच सुंदर असा शिवलेला आहे, म्हणजे बाहेरच शिवून घेतला आहे मी हा. आणि एवढे स्लीव्स ठेवलेले आहेत, एक फुल हाताचेच आहेत, फुल पण नाही म्हणता येणार आणि हाफ पण नाही, आपल्या नीपर्यंत. आणि हे असे नॉट मला आहे ना असे वेगळे लटकन लावायला ब्लाऊजला नाही आवडत. मी साडीमधूनच कट करून सांगते जे टेलर आहेत त्यांना की त्याच्यात लावत जावं, खूप छान वाटतात. आणि दुसरी साडी आहे पर्पल कलरची, ही पण मला खूप साडी आवडते. नाईटला घातली नाही साडी, किंवा तुम्ही डेला पण घाला, ह्याच्या ज्या टिकल्यात ना एवढ्या छान चमकतात ना बारीक बारीक, खूप शाईन करतात. आणि ही ॲक्च्युअली दोन्ही पण पार्टीवेअर साड्या आहेत. आता टीचर्स डे म्हणल्यावर मी काटापदराच्या तर नाही देऊ शकत, म्हणून म्हटलं पार्टीवेअर द्याव्या ज्यात त्यांना हँडलही करता येईल दिवसभर. आणि ह्याचा ब्लाऊज असा आहे शॉर्ट हाताचा आणि ह्याचा सिम्पल डीप गळा आहे. ह्याचे पण तुम्ही नॉट बघू शकता, साडीतल्याच कपड्याचे आहे. मला असं एकदम जास्त डिझाईनचे ब्लाऊज आवडत नाही, सिम्पलच मला आवडतात. सिम्पल शिवल्याने काय होतं ना, तो लुकच वेगळा दिसतो. सिम्पल तुम्ही डीप गळा शिवा, थोडंसं त्याला काहीतरी वर्क करा, खूप छान वाटतं. तर प्रत्येकाची चॉईस असते, कोणाला जास्त डिझाईन आवडते, मला नॉर्मलच डिझाईन आवडते. तर त्या साड्या मी पॅक करून घेतलेल्या आहेत. आणि मी आहे ना काल मार्केटमध्ये गेलेले तर मला तिथं म्हणजे खूप छान असे कडे दिसले, एक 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 हातामध्ये आपण वेअर करतो ना असे, तर इतकी छान मला त्याची डिझाईन आवडली ना, मी दोघींनासुद्धा घेतले आणि म्हटलं मलाही घालता येईल कधी पण. आम्ही तिघी पण एकमेकांचे कपडे म्हणा किंवा असं बँगल्स असेल काही, तर आम्ही एक्सचेंज करत राहतो. आणि एवढी सुंदर डिझाईन होती ना याची, तर तुम्हाला तसं दिसणार नाही, म्हणजे दिसलं नाही आहे व्हिडिओमध्ये, पण खूप छान डिझाईन होती. ही दुसरं बँगल्स आहे, तुम्ही बघू शकता त्याच्यावर बटरफ्लायची डिझाईन होती.
आणि खूप अशी नाजूक डिझाईन आहे. खूपच मला तर खूप फार प्रचंड आवडली. म्हटलं चला घेऊया. ऑफरमध्ये होते ते, त्याची ओरिजिनल प्राय प्राईस त्यांनी काहीतरी अडीचशेच सांगितली, पण ऑफरमध्ये एकशे ऐंशीला दिली. आता मला महाग पडले का स्वस्त माहीत नाही, पण जे पण कोणी व्हिडिओ बघत असेल त्यांनी प्लीज मला सांगा की मला महाग पडले का वन एटीला एक जोडी. मग मी घेतले, म्हटलं जाऊ दे चला, परत एकदा आपण जर नाही ना घेतलं ती डिझाईन आपल्याला परत परत भेटत नाही, म्हणून मी म्हटलं जाऊ दे घेऊन टाकू. आणि हे बाकीचं जे सामान होतं मुलींचं ते मी पिशवीमध्ये साबण सरफ जे आहेत कोलगेट ते एका वेगळ्या वैयक्तिक पिशवीमध्ये मी भरून घेतलं, कारण त्याच्यामध्ये जर आपण खायचं काही ठेवलं तर त्याला तोच वास येतो सगळा सरफचा वगैरे. त्याच्यामुळं साबण सरफ फेसवॉश हे सगळं एका पिशवीमध्ये मी ठेवून घेतलं. आणि बाकीचं जे तुम्ही बघू शकता कॅडबरी आणि बिस्किट वगैरे होते ते मी वेगळ्या पिशवीत ठेवणार आहे. तर मी हे सगळं ठेवून घेतलं. आता त्याच्या ह्या सामानासाठी अजून एक वेगळी पिशवी घ्यावी लागेल मला. आणि बाकीचे जे छोटेसे काय आयटम्स होते, छोटे मोठे सामान, ते मी या पिशवीमध्ये ठेवून घेतलेलं आहे. आणि आता बरंच अजूनही सामान आहे, सामान म्हणजे असं काही भरपूर नाही आहे. आता हे सगळं कॅरी करून घेऊन जायलाच मला खूप हाटापिटा करावे लागणार आहे. बाहेरून कपडे सगळे घेऊन आले जे वाळत घातलेले होते सकाळी जाताना, आणि सगळे म्हटलं फटाफट घडी घालून ठेवून द्यावं, कारण खूप दमल्यागत झालेलं ऑलरेडी. आणि अजून चपात्याही बाकी होत्या करायच्या, पण म्हटलं आता काम आहे म्हटल्यावर करणं तर भागच आहे. म्हटलं पटकन घडी घालून ठेवावं आणि फास्टमध्ये चपात्या करायला जाऊया. इथं पीठ छानपैकी मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सगळी तयारी तर ऑलरेडी मी करूनच ठेवलेली होती. आता म्हटलं पीठ मऊसूद झालेलं आहे, चपात्या करायला घ्यावं. चपात्या झाल्या आणि चपात्या करतानाचा तर मी व्हिडिओ नाही काढू शकली, पण चपात्या झाल्यावर दाखवते. बघा किती मऊ आणि छान चपात्या झाल्यात. इथे एका साईडला आपली भाजी पण शिजत आलेली आहे आणि भाजी खूपच सुंदर आणि चविष्ट झालेली आहे.
तर तुम्ही पाहिलं असेल आल्यानंतरचा माझा पार्लरवरून आल्यावरचा जो डेली रुटीन आहे.
तुम्ही पण सांगा तुम्हाला आवडली का माझी रेसिपी. सॉरी, रेसिपी तर मी दाखवलीच नाही आहे, पण भाजी कशी दिसते, कशी झाली ते मला सांगा.
भाजी करून घेतली, चपात्या करून घेतल्या, तरी एक वरण आणि भात राहिलं, म्हणजे वरण होतं आणि भात तर ते आल्याच्या नंतर मी गरम गरमच शिजवते. आणि बाकीचं कपडे घडी घालणं अमुक तमुक बरीचशी कामं असतात. मग आता हे माझा डेली रुटीन आहे रोज पार्लरवरून आल्याच्या नंतर. अजूनही बरंच काय असतं, कारण ते अजून आलेले नाही आहेत. ते आल्याच्या नंतर आंघोळ करते आणि आमची दोघांचीही संध्याकाळी कामावून आल्यावर आंघोळ असते आणि त्याच्या पुढेच मग दिवाबत्ती किंवा जी पण काही कामं आहेत पुढची. आणि मग आता वॉशिंग मशीन, कपड्याचा तेवढा आधार आहे की वॉशिंग मशीन आहे. मग मी रात्रीची ॲटोमॅटिक असल्यामुळं मी रात्रीचे कपडे टाकून देते धुवायला आणि ते आपोआप धुवून वॉश वगैरे होऊन सुकून निघतात. आणि सकाळी उठले की मी ते वाळत घालते सगळे कपडे आणि मग आम्ही आमच्या कामाला जातो.
आता बघू शकता जे आपण पीठ मळून ठेवलेलं छानपैकी मुरलेलं आहे, खूप सॉफ्ट झालेलं आहे.
सकाळचं जे रुटीन आहे ते आवरून.
जवळजवळ पंधरा वीस मिनटं तरी मी माझी कामं करत होती तोपर्यंत पीठ इथं छानपैकी मुरलेलं आहे.
तर बघा, माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा, लाईक करा.
त्याच्या मी चपात्या करून घेतल्या. चपात्या करतानाचा व्हिडिओ मी नाही काढू शकली.
Thank you.
तुम्ही बघू शकता किती छान.